या ठिकाणी शेतकरी आत्महत्या करतील. विहिरीचे, शेततळ्याचे, गोठ्याचे पैसे या शेतकऱ्याला भेटले नाही, कारण की वीस वीस तीस तीस हजार रुपये देऊन काही आजी एजंटने विहिरी मंजूर केले आणि त्याचे सुद्धा व्याज इतकं डोक्यावर चढलं आणि एक रुपयाही शासनाचा ग्राम रोजगार सेवक नसल्यामुळे पडला नाही. त्याच्यामुळे या
रोजगार हमी योजनेतील पैसे खात्यावर पडत नसल्यामुळे Vaijapur पंचायत समितीत गटविकास अधिकारी यांच्या दालनासमोर तालुक्यातील सवंदगाव येथील ग्रामस्थांनी आक्रमक होत मंगळवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास ठिय्या देत आंदोलन सुरू केले. शेतकऱ्यांनी कर्ज काढून दागिने गहाण ठेवून विहिरी व गोठ्यांची कामे केली, मात्र पूर्ण होऊनही पैसे खात्यावर पडत नसल्याने ग्रामस्थांनी आक्रमक होत गटविकास अधिकारी यांच्या दालनासमोर ठिय्या दिला आहे.
सोनगावचे जवळजवळ शंभर एक नागरिक या ठिकाणी आले. गेल्या सहा ते आठ महिन्यापासून तिथं रोजगार सेवक नाही आहे. या गावची आणि आमची एकच मागणी, तिथं लवकर लवकर ग्रामसभा घेऊन रोजगार सेवक रुजू करावे, अन्यथा या ठिकाणी अनेक जणांचे जे प्रश्न आहे या ठिकाणी शेतकरी आत्महत्या करतील. विहिरीचे, शेततळ्याचे, गोठ्याचे पैसे या शेतकऱ्याला भेटले नाही, कारण की वीस वीस तीस तीस हजार रुपये देऊन काही आजी एजंटने विहिरी मंजूर केले आणि त्याचे सुद्धा व्याज इतकं डोक्यावर चढलं आणि एक रुपयाही शासनाचा ग्राम रोजगार सेवक नसल्यामुळे पडला नाही. त्याच्यामुळे या ठिकाणी शेतकरी अतिशय त्रस्त झालेले आहे. आणि माझं नाव किशोर पाटील मगर, मी अखिल भारतीय छावा संघटनेचा तालुका अध्यक्ष आहे.
प्रामुख्यानं प्रामुख्यानं सवंदगाव Vaijapur तालुक्यातील सवंदगाव हे सर्कलचं गाव असून हे पाच हजार लोकसंख्येचं गाव आहे. या गावामध्ये रोजगार हमीचे शेततळे असेल, गायगोठे असेल, वैयक्तिक सिंचन विहीर असेल, अशा अनेक योजनाचे कामं चालू होते, परंतु अनियमितता दोन पाच टक्क्यात असू शकते कदाचित, त्याच्यामुळं काही तक्रारी पण झाल्या होत्या. परंतु तक्रारी जर झाल्या असेल कदाचित तर ह्या पंचायत समितीचं काम आहे त्या गावामध्ये समिती नेमून ते चेक करणं योग्य आहे का अयोग्य आहे. परंतु यांनी समिती पण नेमली नाही आणि चार पाच महिन्यापासून ते कामं सवंदगावची बंद आहे. आत्ता जस्ट आम्ही सन्माननीय बी डी ओ साहेब यांच्या संग दूरध्वनीवर बोललो, परंतु त्यांनी सांगितलं की आम्हाला वरून वरून काय असं मार्गदर्शन आलं नाही की महिन्याच्या शेवट ग्रामसभा घ्यायची कधी घ्यायची, असा कुठलाही जेर नसून सन्माननीय बी डी ओ साहेबांनी मी सांगू इच्छितो की आम्हाला सवंदगावच्या नागरिकांना विशेष ग्रामसभा घेण्याचा अधिकार आहे, परंतु आपण पंचायत समितीचे बी डी ओ आहात, आपण तात्काळ विस्तार अधिकाऱ्याला सूचना करून सवंदगावमध्ये तात्काळ ग्रामसभा घेण्याचा निर्देश द्यावे, जेणेकरून ग्रामसभा जर आम्ही घेतली तर आम्हाला एक उत्कृष्ट असा चांगल्या पद्धतीचा सक्षम असा आम्हाला एक रोजगार सेवक निवडायचा आहे. आम्ही तो जनतेतून निवडणार आहोत मतदान प्रक्रियेतून, जेणेकरून कोणाचा वशिला वगैरे दाब दबाव अशी कुठली गोष्ट घडणार नाही. परंतु जर आता बी डी ओ साहेब सांगत्या का आम्हाला निर्देश नाही, ग्रामसभा शेवटच्या टप्प्यात या महिन्यात होणार आहे, जर तुमची शेवटपर्यंत जर ग्रामसभा होत असली, जर आमचा रोजगार सेवक निवड नाही झाली तर ह्या ज्या लोकांची मस्टर आहे ती मस्टर निघणार नाही. आता काही लोकांनी व्याजाने पैसे काढलेले, कोणी विहिरीसाठी असन, कोणी शेततळ्या ताडपत्रीसाठी असन, अहो अनेक वेगळं एक जणाचं तर बायको नवरा बायकोची भांडणं आल्या, सांगण्यासारखी गोष्ट नाही. बायको म्हणली ना माझ्या कानातलं सोना ना मला पाहुणेच लग्नाला जायचं, म्हणजे असे सुद्धा ह्या ट्रॅक घडला कुठं आणि त्याचे द्वेष कुठं पसरायला, त्यांच्या घरात वाद होऊ लागले. म्हणजे सवंदगावची ग्रामपंचायत आहे ना तर अकार्यक्षम ग्रामपंचायत आहे. तुम्हाला सांगायचं म्हणजे सहा महिने जर कदाचित ते इतर कामामध्ये मिलीभगत करून जर दोन पैसे काढू शकतात तर फक्त गोरगरीब जनतेचे मस्टर आणि हे निघू शकत नाही, शोकांतिका आहे ना. आपण याच्यामध्ये नुसतं प्रामुख्यानं सरपंच उपसरपंच म्हणत नाही, टोटल ग्रामपंचायत फेल्युअर आहे तुमच्या माहितीचं. आम्ही त्यांच्या विरोधात होतो, पण आम्ही कधी गावात विरोध केला का चांगल्या कामासाठी? उलट आज आम्ही विरोधक असून का ह्या लोकांचे कामं चालू होण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. म्हणजे आर्थिक लक्ष्मी भोग तुम्ही करून घ्यायचा आणि या जनतेला त्रस्त करायचं ही योग्य गोष्ट नाही. म्हणून प्रामुख्यानं जे युवक आले त्यांचे काय मत असेल ते जाण या ठिकाणी पप्पू मोरे यांना विनंती की आणि आपण आपलं मत मांडा.
मागील सहा महिन्यापासून आमचे सर्व शेतकरी एक वर्षापासून सगळे त्रासलेले. आमच्या सर्व शेतकऱ्यांनी कर्ज बाजारी करून गायगोट्यासाठी, शेततळ्यासाठी, विहिरीसाठी आम्ही जे पैसे व्याजाने काढले, आज आम्हाला त्या लोकांचे फोन येऊ राहिले की आमचे पैसे देता कधी. आम्हाला वाटलं आज मास्टर पडेल, उद्या पडेल. आमच्या गावामध्ये रोजगार सेवक नाही आहे. बी डी ओ साहेब, इंजिनियर साहेब यांचं काम होतं की या गावामध्ये रोजगार सेवक नाही, प्रशासक म्हणून एक माणूस नेमायला पाहिजे होता. आज आमच्या गावामध्ये रोजगार सेवक नसल्यामुळे सर्व लोकांचे मस्टर पडत नाही आहे खात्यावर आणि सर्व गाव त्रस्त झालेलं आहे आमचं. जर याला कसं करायचं, आज एक ग्रामपंचायतचं काम होतं या आमच्या मागण्या पूर्ण करायचं, पण आम्हाला सामान्य जनतेला आज रस्त्यावर उतरावं लागू राहिलं किंवा आम्हाला ऑफिसला यावं लागू राहिलं. का आम्हाला वाटलं सहा महिन्यापासून आता होईल मग होईल, तरी हे कामं होत नाही. पुन्हा आता विधानसभेचं इलेक्शन आलं, त्याच्यामध्ये पुन्हा आचारसंहिता आली, म्हणजे आमचे कामं पुन्हा लिगली थांबले का? त्यामुळे आमचं असं म्हणणं आहे का जे आमचं काम लिगली आहे ते लवकरात लवकर पास व्हावा आणि आमचे मस्टर पडावा. प्रवीण मोरे.
एकच मागणी प्रामुख्याने की तात्काळ अ, ग्रामसभा घेऊन रोजगार सेवकची नियुक्ती व्हावी व ज्यांचे काम पूर्ण झाले त्यांचे कुशल पेमेंटचे बिल सोडण्यात यावं. या दोन प्रामुख्याने आमच्या मागण्या आहेत.
तर उपस्थित शेतकऱ्यांनी संताप व्यक्त करत व्याजाने पैसे काढून कामे केली, मात्र कामे पूर्ण होऊनही सहा महिने उलटून गेले तरीही एक कवडीही अनुदानाची त्यांना मिळाली नाही. यामुळे त्या शेतकऱ्यांनी तातडीने रोजगार सेवक नेमून समस्येचे निवारण करण्याची मागणी केली आहे. तर प्रसंगी काही शेतकऱ्यांनी पैसे देऊनही पैसे मिळेना असा संताप प्रसंगी व्यक्त केला आहे.